आह, काय खीर तयार झाली आहे. तुम्हाला माहिती आहे का खिरीमधला सगळ्यात पौष्टिक आणि स्वस्तात मस्त प्रकार कोणता? तर गव्हाची खीर, ज्याला कर्नाटकामध्ये हुग्गी म्हटलं जातं. अहो काय लागतं या खिरीला? सुका मेवा लागत नाही, काही नाही. लागतात काय तर आपले गहू, गूळ आणि त्याच्यामध्ये घातलं जाणारं सुकं खोबरं. आणि आमच्याकडे माहिती आहे का, हनुमान जयंतीला आमच्या गावामध्ये या खिरीला पहिला मान असतो प्रसाद म्हणून. तर तीच हुग्गी कशी करायची ते बघणार आहोत. पण इथं ही हुग्गी करण्यासाठी आपल्याला गहू तयार करावा लागतो. तर अगदी सविस्तर प्रोसेस बघायची, शिकायची असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. गव्हाची खीर म्हणजेच हुग्गी करण्यासाठी आपल्याला लागतील एक कप खिरीसाठी तयार केलेले गहू, दीड कप बारीक चिरलेला गूळ, एक चमचा सुंठेची पूड, एक चमचा बडीशेपची भरड, एक चमचा खसखस, दोन चमचे साजूक तूप आणि पाव कप सुक्या खोबऱ्याचे एकदम पातळ काप. तर इकडे मी पाव किलो खपली गहू घेतलेत. याला जोड गहू पण म्हणतात, ज्याचा रंग असा गडद असतो आणि याला अणकुचीदार टोक असतं. हा गहू नसेल तर साधा गहू पण चालेल. आता गहू आपल्याला एक ते दोन वेळा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. इथे मी गहू स्वच्छ धुतला, निथळून घेतलाय. आता एका स्वच्छ सुती कपड्यावर हा धुतलेला गहू काढायचा. याला कपड्याने चांगलं गुंडाळून घ्यायचं आणि याच्यावर असं काहीतरी झाकून याला दडपून ठेवायचं. अर्धा तास याला असंच ठेवून द्यायचं. तर साधारण अर्धा तास झालाय, याला उघडून बघूयात. तर गहू असा दडपून ठेवल्याने काय होतं, याच्यावरचं साल मऊ पडतं. आता आपल्याला काय करायचं आहे, हा गहू थोडा थोडा मिक्सरच्या भांड्यात घ्यायचा, खूप जास्त घ्यायचा नाही. आणि याला पल्स मोडवर अगदी पाच ते सहा सेकंड फिरवायचं. म्हणजे एक सेकंड फिरवायचं बंद करायचं, एक सेकंड फिरवायचं बंद करायचं. लक्षात घ्या, खूप जास्त वेळ मिक्सर चालू ठेवू नका. ऑन ऑफ करत तीन चार वेळा फिरवा, म्हणजे फक्त गव्हाचं जे फोलपट असतं ते गव्हापासून वेगळं होतं. तर हे बघा, अगदी तीन चारदा फिरवलं, गहू असे थोडेसे तुटतात आणि याची फोलपटं वेगळी होतात. तर सगळे गहू आपण असेच थोडे थोडे करून मिक्सरला फिरवूयात. तर सगळे गहू आपण मिक्सरला फिरवले आणि एका ताटामध्ये काढून याला पसरून घेतलं. आता याच्यातले एक कप गहू आपण खिरीसाठी वापरतोय. तर याला म्हणतात गहू खिरीसाठी तयार करणं किंवा गहू सडून ठेवणं. तर हे करायचं का, तर त्याच्यातली कचकच निघून जावी म्हणून. आता जर आपल्याला हे गहू सडले की लगेच खीर करायची तर आपण लगेच असेच्या असे वापरायला घेऊ शकतो. पण जर तुम्हाला हे गहू एकदाच तयार करून ठेवायचे आहेत आणि आयत्या वेळी खिरीसाठी वापरायचे आहेत तर आपल्याला काय करायचं, हे सगळे गहू असेच मिक्सरला फिरवायचे आणि कडकडीत उन्हामध्ये दोन ते तीन तास सुकवायचे किंवा जास्त वेळ सुकवावे लागले तर थोडे जास्त सुकवा. आणि चांगले सुकल्यानंतर त्याच्यावरची जी फोलपाटं निघालेली असतात ती पण चांगली सुकली जातात आणि मग चांगलं पाखडून घेतलं की ती गव्हापासून वेगळी होतात. आणि मग जे उरलेले गहू आहेत ते आपण डब्यामध्ये भरून वर्षभरासाठी साठवून ठेवू शकतो आणि पाहिजे तेव्हा पटकन खिरीला वापरू शकतो. पण जर तुम्ही मुंबईसारख्या दमट हवेच्या ठिकाणी राहताय तर हे तयार केलेले गहू फ्रीजमध्ये ठेवा, म्हणजे त्यांना बुरशी वगैरे लागणार नाही.
तर आता इथं तर आपण हे उरलेले गहू मी ठेवून देणार आणि यातले फक्त एक कप गहू मी आयत्या वेळी खिरीसाठी वापरणार आहे. आता या तयार गव्हापासून खीर कशी करायची ते बघूयात. तर यातले एक कप गहू मी आता खिरीसाठी घेतले. यामध्ये पाणी घालायचं आणि हे बघा, पाणी घातलं की गव्हाची फोलपटं पाण्यावर येतात, ती आपल्याला दोन ते तीन वेळा धुवायची आणि काढून टाकायची आहेत. तर गहू दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घेतले, यामधली सगळी फोलपाटं निघून गेलेली आहेत. आता यामध्ये कडकडीत असं गरम पाणी घालायचं आणि याला रात्रभर किंवा पाच ते सहा तास भिजू द्यायचं. तर इथं मी पाच ते सहा तास गहू भिजायला ठेवले होते. गहू छान भिजलेले आहेत, लगेच खीर करायला घेऊ. तर त्यासाठी कुकर गरम करायला ठेवला. गव्हातलं पाणी काढून हे गहू कुकरमध्ये घालायचे. यामध्ये पाणी घालायचं, साधारण गव्हाच्या वर इंचभर येईल एवढं पाणी घालायचं. कुकरचं झाकण लावायचं आणि याच्या चार ते पाच शिट्ट्या करायच्या. चार ते पाच शिट्ट्या झाल्या आणि हे बघा, गहू मस्त शिजलेले आहेत. आता लगेच आपण खीर करायला घेऊ. आता मी पुन्हा गॅस चालू केला आणि सुरुवातीला आपल्याला हे गहू गूळ घालण्याच्या आधीच चांगले घोटून घ्यायचे. तर दोन ते तीन मिनिटं गहू चांगले घोटून घेतले. आता यामध्ये घालायचा आहे चिरलेला गूळ आणि गूळ याच्यामध्ये चांगला विरघळवून देऊ. तर गूळ विरघळला आणि खिरीला सुद्धा चांगली उकळी आली आहे. आता यामध्ये घालायची भाजलेली खसखस, सुंठेची पूड, कुटलेली बडीशेप आणि याला चांगलं मिसळून घ्यायचं. हे सगळं चांगलं मिसळलं. आता मंद आचेवर न झाकता सात ते आठ मिनिटं शिजवून द्यायचं. सात ते आठ मिनिटांनी बघा आपली खीर छान शिजलेली आहे. आता आपण काय करूयात, खीर एका बाजूला ठेवू. एका कढल्यामध्ये तूप गरम करायला ठेवलं. तूप चांगलं तापलं की यामध्ये सुक्या खोबऱ्याचे पातळ काप घालायचे आणि मस्त खरपूस असे तळून घ्यायचे. तर हे बघा, हे मस्त असे तळून झालेले आहे. गॅस बंद करूयात आणि आता आपली दुसरीकडे खीर उकळतीये, त्याच्यावर हे मस्त भाजून घेतलेले खोबऱ्याचे काप घालायचे, याला मिसळून घ्यायचं आणि गॅस बंद करायचा. आपली मस्त हुग्गी किंवा गव्हाची खीर तयार झाली. तर बघितलं, कुठेही दुधाचा वापर न करता आपण ही खीर तयार केली. कुठेही सुकामेवा वापरला नाही, कारण याची खरी सर आहे ना या खोबऱ्यामुळेच येते, त्यामुळं खरंच काजू बदाम वापरण्याची अजिबात गरज नाहीये. आणि ही खीर दूध न घालता केली जाते, पण वरून दूध आणि तूप घालून खाल्ली जाते, खूप मस्त लागते. कर्नाटकामध्ये याला हुग्गी म्हणतात. सोलापूर जिल्ह्यामध्ये ही सु खीर भरपूर प्रमाणामध्ये केली जाते. हनुमान जयंतीला खरं तर या खिरीला मान असतो. आणि हे जे आपण गहू केले ना, हे एकदाच करायचे आहेत बरं का. एकदाच करून असे एक किलो भरून ठेवा आणि पाहिजे तेव्हा वाटी वाटीभर वापरा. फक्त आपण इथं काय केलं, ओले गहू असल्यामुळे तीन चार वेळा धुतले, फोलपाटं काढली. तुम्ही जर पाखडून वाळवून पाखडून ठेवले तर पुन्हा खूप वेळा धुत बसण्याची गरज नाही, एकदा धुवून फक्त खिरीला वापरायला घेऊ शकता. तर तुम्ही सुद्धा ही हुग्गीची रेसिपी जरूर ट्राय करा. तुमच्याकडे काही खिरीचे वेगळे प्रकार असतील तर मला कमेंट्समध्ये लिहून कळवा. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत हॅपी कुकिंग.